दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भद्रकाली police स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने उल्लेखनीय कामगिरी करत police कस्टडीतून फरार झालेल्या आरोपीला चोवीस तासाच्या आत ताब्यात घेतले. अमोल हिरवे याच्यावर अज्ञात इसमांनी ठार मारण्याच्या उद्देशाने दगडाने व कोयत्याने प्राणघातक हल्ला करून त्यास गंभीर जखमी केल्याने याबाबत अमोल हिरवे याने दिलेल्या तक्रारीवरून भद्रकाली police ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. यातील आरोपी क्रिश किरण शिंदे व त्याच्या साथीदारांनी केल्याचं निष्पन्न झाल्याने police पथकाने आरोपी क्रिश किरण शिंदे आणि त्याचा साथीदार एक विधी संघर्षित बालक यास ताब्यात घेऊन आरोपी क्रिश शिंदे यास गुन्ह्यात अटक करण्यात आली होती. दरम्यान आरोपी शिंदे यास गुन्ह्याच्या तपासासाठी सुरक्षा कोठडीतून बाहेर काढले असता तो पोलिसांच्या हाताला झटका देऊन police स्टेशनच्या बाहेर उभ्या असलेल्या त्याच्या मित्राच्या मोटारसायकलवर बसून पसार झाला होता. त्यानुसार भद्रकाली police ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाने या आरोपीचा शोध घेतला असता आरोपी क्रिश शिंदे यास पळून जाण्यास मदत करणारा त्याचा साथीदार किरण युवराज परदेशी यास व त्याने गुन्हा करण्यासाठी वापरलेली मोपेड मोटारसायकल ताब्यात घेऊन त्याच्याकडे आरोपी क्रिश शिंदे याबाबत विचारपूस केली असता क्रिश शिंदे यास रात्रीच्या सुमारास निलगिरी बाग आडगाव शिवारात सोडल्याचं त्याने सांगितलं. त्यानुसार पोलिसांनी तपास करून आरोपीस चोवीस तासांच्या आत इगतपुरी येथून ताब्यात घेतलं असून गुन्ह्याचा पुढील तपास police निरीक्षक विक्रम मोहिते हे करत आहेत. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.